चिकोडी लोकसभा पंचवार्षिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे सहकाररत्न अण्णासाहेब जोल्ले यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या उमेदवारीसाठी माजी खासदार रमेश कत्ती आणि अण्णासाहेब जोल्ले यांच्या नावाची जोरदार चर्चा असल्यामुळे संपूर्ण राज्याचे याकडे लक्ष लागले होते. यामध्ये अण्णासाहेब जोल्ले यांनी बाजी मारली आहे. चिकोडी लोकसभा पंचवार्षिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून सहकाररत्न अण्णासाहेब जोल्ले यांची निवड झाली असून नुकतीच बेंगलुरू येथे भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींनी याबाबत जाहीर घोषणा केली आहे. खूप दिवसापासून प्रलंबित असलेली व राज्याचे लक्ष लागलेल्या चिकोडी लोकसभा मतदारसंघासाठी सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले यांना अखेर भाजपकडून अधिकृत उमेदवार देण्यात आले आहे. माजी खासदार रमेश कत्ती व अण्णासाहेब जोल्ले यांच्या नावाची जोरदार चर्चा होती. यांच्यात उमेदवारीसाठी चुरस निर्माण झाली होती. अखेर अण्णासाहेब जोल्ले यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष साजरा करण्यात येत असून काँग्रेसकडून खासदार प्रकाश हुक्केरी यांना यापूर्वीच उमेदवारी मिळाली असल्याने आता चिकोडी लोकसभेसाठी अण्णासाहेब जोल्ले व प्रकाश हुक्केरी यांच्यात थेट लढत होणार आहे.